व्यक्ती इथं आला होता आणि मालवणीमध्ये उलट सुलट काहीतरी भाषण देऊन गेला तो. आता बघा, हिंदू आणि मुसलमान हे जे आहे मालवणीमध्ये एकता आहे. हे एकत्याची मिसाल तुम्हाला बघायची असेल तर मालवणीमध्ये या. उगाच काहीतरी येऊन बोलायचं इकडे 20-24 तासासाठी पोलिसांना बाजू करा, आम्ही यांना निपटून टाकू, ही कसली धमकी तुमची? शांततेचा माहोल आहे, आम्ही हिंदू मुस्लिम सगळे तर बंधू भगिनी सगळे मिळून राहतात. तर तुम्ही कृपया करून अशा प्रकारचे भाषण देऊन जे काय आहे वातावरण तुम्ही गरम करतात, तर आम्ही नितेश राणे यांच्या विरुद्ध कारवाई होय FIRची मांग केलेली आहे. सिने साहेबांना आम्ही भेटलेलो आहे. तर आमची हीच एक अपेक्षा आहे की जे कोणी का असेना वातावरण बिघडवायचं जर काम करत असेल तर त्याच्यावर ॲक्शन व्हायलाच पाहिजे.
ऍक्शन नाही झाल्यावर का पुढची भूमिका काय असणार?
जर ॲक्शन नाही झालं तर आम्ही रोडवर उतरणार, कारण आम्हाला न्यायावर भरोसा आहे. ज्याप्रमाणे सलमान अझरी यांच्यावर एक गुन्हा दाखल झाला होता, त्यांनी कुणाचंही नाव न घेता तरी पण त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. इथं तर नाव घेऊन जे आहे बोलत आहेत, हे काय पद्धत आहे हो, तुम्ही मला सांगा. आता माझ्यासोबत जे कॅमेरामॅन आहे ते त्यांचं नाव सुनील आहे. आमची आणि त्यांची मैत्री 15 वर्षापासून आहे, आम्ही मिळून राहतो, आम्हाला तर काही इथे हे नाही. तर तुम्हाला कसली अडचण येते हे आम्हाला सांगा. आम्ही मिळून राहतो, हे भारतची एक अखंडता आहे, हे अखंडता आम्ही दर्शवून देतो. तुम्हाला बघायचं असेल तर या मालवणीमध्ये.
का वाटतं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व खेळ चाललाय का?
हो, हे कुठेतरी कुठे ना कुठे घेऊन जाऊन निवडणुकीचा जो खेळ आहे, तुम्हाला जर पॉप्युलरिटी घ्यायचं असेल तर घ्या, परंतु इकडे आमचं वातावरण खराब नका करू. आणि तुम्ही जे काल तुम्ही जमील मर्चंट यांच्या नावानं तुम्ही जे शिव्यातून तुम्ही यूज केला, आपल्या शब्दांचा वापर केला, तर हे खूप चुकीचं आहे. आणि आमचा सदर बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब, त्यांना जर तुम्हाला बघायचं असेल तो बॅरिस्टर आहे, त्यांची बोलायची सिस्टम बघा, त्यांच्या बोलण्यामध्ये कुठलीही शिवी गाळ किंवा अरे तुरे नसते. तर बाबा बोलायची पद्धत असते, पद्धतीप्रमाणे बोला आणि वातावरण आम्ही इथं शांत ठेवणार आणि शांत राहू द्या. तुम्ही उगाच काहीतरी इकडे खेळ खंडोबा करू नका.